सेक्रेटरी नरेंद्र पाटील यांनी ग्रीन सिटीच्या चांगल्या कामाची परंपरा अतिशय उत्तम रीतीने चालू ठेवली त्यासाठी. आणि आता तुम्ही ईव्हीमध्ये बघितलंच असेल की यावर्षी त्यांनी किती मोठं काम करून ठेवलंय, तर त्या कामासाठी मी त्या दो दोघांचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. दोन हजार नऊ साली स्थापन झालेल्या या क्लबला आता पंधरा वर्ष पूर्ण होत आहे. मागील अनेक अध्यक्षांनी अतिशय आदर्शवत काम करत या क्लबच्या एका छोट्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर केले आहे. तीच परंपरा पुढे जा पुढे घेऊन जायचा प्रयत्न मी करेन. या क्लबचा अध्यक्ष होण्याचा बहुमान मला मिळतोय याचा मला अभिमान पण आहे आणि आनंद पण आहे. माझ्या अध्यक्षीय कारकिर्दीत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम घेण्याचा मानस आहे. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुणजी भंडारेंच्या फोकस एरियामधील कामावर विशेष भर देण्याचा माझा प्रयत्न असेल, जसे की solar energy, renewable energy, organ donation, cancer prevention आणि अवेअरनेस, रायलास, तसंच डिस्ट्रिक्टकडून राबवल्या जाणाऱ्या बायसिकल डिस्ट्रीब्युशन किंवा गरजू महिलांना शिलाई मशीन, बेंच, स्कूलसाठी बेंचेस, ई लर्निंग किट्स असे विविध प्रोजेक्ट राबवण्याचा विचार आहे. दोन वर्षापूर्वी यावर्षीचे एजी आणि सुदर्शनजी प्रेसिडेंट असतानाच्या काळात आम्ही आमच्या क्लबचा पहिला ग्लोबल ग्रँट प्रोजेक्ट केला. नवजात अर्भकांसाठी एक एन I C U unit आम्ही सांगली सिव्हिलला प्रदान केलं, ज्याची किंमत अंदाजे तीस लाख रुपये आहे. तर तो आमच्या क्लबचा पहिला ग्लोबल ग्रँट प्रोजेक्ट होता. यावर्षी तसाच एखादा ग्लोबल ग्रँट प्रोजेक्ट करायचा आमचा विचार आहे. खरं म्हणजे मी आणि हर्ष फडणीस हुबळीला परवा यायला रोटरीच्या एका फंक्शनसाठी गेलो असताना बड्डेजी आणि लुल्ला साहेबांची आमची भेट झाली. त्यावेळी या प्रोजेक्ट संबंधी चर्चा पण झाली. तर बड्डे साहेबांनी मागच्या खेपेलाही फॉरेन पार्टनर हुडकून दिला होता. या खेपेला आम्ही परत त्यांना विनंती केली की हे काम तुम्हाला यावर्षी करावं लागणार आहे आणि त्यांनी लगेच होकार दाखवला आणि त्यांनी सांगितलं की यावर्षी पण आपण फॉरेन पार्टनर हुडकायची जबाबदारी मी घेतो. त्याचवेळी किशोर लुल्लाजींनी उत्स्फूर्तपणे काही प्रोजेक्ट अजूनही माहीत नसताना सुद्धा पाच हजार डॉलर द्यायचं आम्हाला कबूल केलं. ही म्हणजे सुरुवात आहे. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नेहमीच आमच्या क्लबसाठी अतिशय खूप मोलाचं असतं आणि कायम ते आमच्या पाठीशी उभे राहतात.
हे सर्व प्रोजेक्ट राबवताना मला आमच्या क्लबच्या सर्व सदस्यांची उत्तम साथ मिळेल याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. तसंच यावर्षीचे एजी अविनाशजी टारे यांचं मार्गदर्शनही मला लाभेल याची मला खात्री आहे. या वर्षीची थीम आहे युनाईट फॉर गुड. ही थीम घेऊन पुढे घेऊन जाताना जो भी करेंगे दिल से करेंगे या भावनेने आम्ही काम करू. जो भी करेंगे दिल से करेंगे सांगायचा उद्देश असा आहे की आजचे जे इन्स्टॉलिंग ऑफिसर आहेत पी डी जी व्यंकटेशजी देशपांडे यांच्या काळातली ही थीम आहे. तर मला सांगायला विशेष आनंद होतोय ती थीम तुमच्या वर्षापुरती होती, पण ती थीम आमचा क्लब कायमची ठेवून घेतली. आम्ही कायम हीच थीम राबवतो. जो भी करेंगे दिल से करेंगे या पद्धतीनंच आम्ही काम करतो. तर इथून पुढचंही काम आमचं या पद्धतीनंच असेल की जो भी करेंगे दिल से करेंगे. तर मी जास्त वेळ न घेता परत एकदा अशी आमच्या सर्व रोटेरियन्सच्या सहभागातून आणि सहकार्यातून यावर्षी जसं अविनाशनी पायंडा पाडून दिला आहे त्याच्यावरूनच वाटचाल करत अतिशय चांगलं काम करण्याची मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
क्या बात है! जो भी करेंगे दिल से करेंगे, दिल भले ही लेफ्ट में हो लेकिन.